येळकोट येळकोट जय मल्हार. जयघोषावरून तर तुमच्या लक्षात आलंच आहे आज आपण कोणती रेसिपी बनवतोय. चंपाषष्ठी म्हटलं की आपल्या महाराष्ट्रामध्ये आवर्जून प्रत्येक घरामध्ये खंडेरायाला वांग्याच्या भरताचं आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच आमच्या नगरी भाषेमध्ये भरीत आणि रोडगं. तर याचीच आज मी तुमच्यासोबत थोडीशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी शेअर करते, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि हे वांग्याचं भरीत जरी ही चटपटीत चवीचं तयार होत असलं तरी देखील बनवायला अगदी सोपं आहे. अजिबात गॅसवर वांगे भाजायचे नाही, त्यामुळे वेळ आणि कष्टाची नक्कीच बचत होणार आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवते चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आणि रोडगं. यापूर्वी आपण चंपाषष्ठी विशेष भरपूर सारे वेगवेगळ्या पद्धतीचे वांग्याचं भरीत बघितलेलं आहे, तर त्याही पेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीचं पण चवीला अतिशय भन्नाट, तोंडाची चव वाढवणारं आणि अगदी झटपट असं तयार होणारं हे वांग्याचं भरीत आज आपण बघणार आहोत. त्यामुळे अजिबात वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण वांग्याच्या भरताची पूर्वतयारी करून घेऊया. त्यासाठी मी हे वांगे व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घेतलेत. मला मीडियम साईजचे वांगे भेटलेत. तुम्हाला जर यापेक्षा छोटी साईज मिळाली ती घेऊ शकता किंवा यापेक्षा मोठी साईज मिळाली तरी देखील घेऊ शकता.
फक्त तुम्हाला मिळालेले वांगे हे मोठ्या साईजचे असतील तर ते वजनाला जास्त जड नसावे, कारण जड वांगे असले तर त्यामध्ये बियांचं प्रमाण हे जास्त असतं. मग हे वांगे पचायला देखील तेवढे सोयीस्कर नसतात आणि त्यासोबत खायला देखील तेवढे चविष्ट लागत नाही. आता या वांग्यांचं पूर्णतः देठ आपण पहिले काढून घेतलं, लगेचच हे दोन भागांमध्ये कट करून घेऊयात. या अगोदर मी तुमच्यासोबत वांगे भाजून पारंपरिक पद्धतीचं किंवा मग स्मोकी फ्लेवरचं वांग्याचं भरीत रेसिपी शेअर केली आहे. ती रेसिपी देखील फारच छान आहे, पण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की वांगे गॅसवर भाजू नयेत किंवा वांगे गॅसवर भाजले की गॅस देखील खराब होतो, त्यातील पाणी गॅसवर येतं. तर याच गोष्टी टाळण्याकरिता मी ही तुमच्यासोबत नवीन पद्धत शेअर करते. वांगे कापून झाले लगेचच ते आपण वाफवून घेणार आहेत. त्याकरिता एक जाडबुडाची कढाई घेतली, गॅसची फ्लेम एकदम कमी करूयात आणि यामध्ये फक्त चमचाभर तेल ओतूयात. तेल जास्त घालण्याची गरज नाहीये, फक्त आपले वांगे वाफवले गेल्यानंतर किंवा शिजल्यानंतर त्याची साल पटकन निघावी याकरिता तेल टाकणं गरजेचं आहे. वांग्यांसोबत एक लालबुंद छान असा मध्यम साईजचा टोमॅटो आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या देखील घालणार आहोत. त्यामुळे टोमॅटो चिरून घेतला, लसूण देखील छान असा सोलून घेऊयात. याची थोडीफार साल लसणालाच राहिली तरी देखील चालणार आहे, ज्यामुळे आपलं वांग्याचं भरीत आणखी जास्त चविष्ट लागेल. त्यामुळे जेवढी शक्य आहे तेवढीच साल मी काढून घेतेय.
आता टोमॅटो, लसूण पाकळ्या आणि त्याचसोबत चवीनुसार 7 ते 8 हिरव्या मिरच्या देखील या वांग्यांमध्येच घालूयात. वांग्याचं भरीत आमच्या घरामध्ये थोडंसं तिखटच आवडतं, त्यामुळे मी मिरच्या थोड्याशा जास्तच घेतल्यात. आता संपूर्ण साहित्य या तेलामध्ये हलकंसं परतवून घेऊयात आणि नंतर छान असं वाफवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच ठेवायची आहे. लगेच यावर झाकण ठेवते आणि 5 ते 7 मिनिटे वाफवून घेते. तर बघा साधारणतः 3 मिनिटांनंतर आता झाकण खोलतीये आणि हे वांगे अलटपलट करून देतीये, म्हणजे संपूर्ण बाजूंनी एकसारखे हे छान असे मऊसूत शिजले जातील, वाफवले जातील. हे वांगे वाफवत असताना आपल्याला यामध्ये अजिबात मीठ टाकायचं नाहीये, ही देखील टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता वांगे वाफवले जात आहेत तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊयात. त्याकरिता घेतलेले आहेत 2 मध्यम साईजचे नवीन कांदे. थंडीच्या दिवसांमध्ये किंवा या सीझनमध्ये लाल कांदा मार्केटमध्ये सहजतेने आपल्याला उपलब्ध होतो आणि म्हणूनच तर आमच्या नगरी भागामध्ये या लाल कांद्याचा आणि नवीन आलेल्या वांग्यांचा नैवेद्य खंडेरायाला दाखवला जातो. जर तुम्हाला नवीन कांदा नाही मिळाला, जुनाच कांदा वापरला तरी देखील चालेल. आता हा आपल्याला नेहमीप्रमाणे छान असा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना भरतावर कच्चा कांदा खायला आवडतो, तर त्यांनी एक कांदा फोडणीमध्ये आणि एक कांदा कच्चा वरून वापरला तरी देखील चालणार आहे. याचसोबत कोथिंबीर देखील छान अशी बारीक चिरून घेऊयात. याचसोबत आपल्याला एक वाटी बारीक चिरलेली कांद्याची पातही लागणार आहे, तर ही पात मी अगोदरच चिरून घेतलेली आहे. कांद्याची पात घालून तयार केलेले हे वांग्याचं भरीत जास्त चविष्ट लागतं. एवढ्या वेळामध्ये आपले वांगे देखील छान असे मऊसूत वाफवले गेलेत. गॅस बंद करूयात आणि हे हलकेसे थंड झाल्यानंतर टोमॅटोची आणि त्यासोबत वांग्यांची साल काढून घेऊयात. टोमॅटोची साल तर सहजतेने निघते, पण जर तुम्हाला वांग्याची साल पटकन काढायला जमत नसेल किंवा तुमच्याकडे जर वेळ नसेल तर हे वांगे तुम्ही असेच मॅश जरी केले तरी देखील चालणार आहे, कारण या ठिकाणी आपण मध्यम साईजचं वांगं वापरलंय, याची साल जास्त तर कडक नसते किंवा कठीण नसते. नाहीतर मग हे वांगे डायरेक्ट तुम्ही मॅशरने मॅश केले ना तरी देखील साल एकदम छान अशी वेगळी सेपरेट होते, ती नंतर तुम्ही उचलून घेऊ शकता. तर बघा या पद्धतीने जेवढी शक्य आहे तेवढी मी या वांग्यांची साल काढून घेतेय. वांगे तेलामध्ये परतवले गेलेले असल्यामुळे यांची साल बघा किती सहजतेने निघतीये. पण मी सुद्धा 1 ते 2 वांग्यांची साल तशीच ठेवली आहे आणि ती साल बघा तुम्ही हे वांगे मॅश केल्यानंतर आपोआपच सहजतेने सेपरेट होते. आता एका पावभाजीच्या मॅशरने वांगे, टोमॅटो, मिरच्या, लसूण संपूर्णच एक सोबतच मी छान असं मॅश करून घेते. संपूर्ण साहित्य मौसूत वाफवलं गेलं असल्यामुळे बघा किती छान असं हे रगडलं गेलंय. यामध्ये अजिबात शिरा राहिलेल्या नाहीये किंवा मग गाठी राहिलेल्या नाहीयेत. टोमॅटोचा फ्लेवर किंवा लसणाचा फ्लेवर या भरतामध्ये आणखी जास्त छान येतो. आता हे भरीत मी एका ताटामध्ये काढून घेते, कारण याला आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्याकरिता हीच कढई मी वापरणार आहे.
त्यामुळे पुन्हा एकदा गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये 3 चमचे तेल घालूयात. तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता, पण वांग्याच्या भरतामध्ये तेल थोडंसं जास्त असलं की भरीत पचायला देखील तेवढंच हलकं फुलकं होतं. तेल तापलं गेलं की लगेच जिरे मोहरी टाकले, छान असे तडतडू दिले. आता घालूयात अर्धा वाटी शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे. अख्ख्या शेंगदाण्यांचा फ्लेवर या भरतामध्ये जास्त छान येतो. शेंगदाण्यांची छान अशी साल तडकेपर्यंत हे भाजून घेतले. लगेचच बारीक चिरलेला कांदाही घालूयात. आता हा देखील हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. भरतामधील कांदा जास्तही परतवायचा नाही, त्याचा क्रंचनेस थोडासा भरतामध्ये लागावा त्यामुळे हलकासाच परतवायचा. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवली तरी देखील चालेल. कांदा आपला परतला गेला, लगेचच कांद्याची पातही घालूयात. कांद्याची पात देखील छान अशी कोवळी आहे, त्यामुळे ही पटकन शिजली जाईलच. त्यामुळे ही देखील मी छान अशी तेलामध्येच परतवून घेते. ही लवकर मौसूत व्हावी त्यामुळे थोडंसं चवीनुसार मीठही आत्ताच घालून घेऊयात आणि पात हलकीशी मौसूत होईपर्यंत परतवून घेऊयात. तर बघा आपली पात व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, परतली गेली आहे. लगेचच घालतीये थोडेसे वाटाणे. माझ्याकडे फ्रोझन मटार आहे त्यामुळे तो मी वापरतीये, पण जर तुमच्याकडे ताजा हिरवा वाटाणा असेल तोही वापरू शकता. कलर छान येण्याकरिता पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखटही घालतीये. आता हे पुन्हा एकदा छान असं शिजवून घेऊयात, परतवून घेऊयात. काही मिनिटातच आपल्या भरताची फोडणी या ठिकाणी तयार झाली. यातील एखाद दुसरं साहित्य तुमच्याकडे नसेल, नाही घातलं तरी देखील चालणार आहे. लगेचच हे वांग्याचं भरीतही घालूयात आणि छान असं यामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. वांगे आपण अगोदरच व्यवस्थित असे मौसूत वाफवून घेतलेले आहेत, त्यासोबत इतरही साहित्य व्यवस्थित शिजवून घेतलेलं असल्यामुळे आता हे भरीत आपल्याला जास्त वेळ परतवण्याची किंवा शिजवण्याची गरज नाहीये. संपूर्ण साहित्य छान असं एकजीव झालेलं आहे. आपलं चमचमीत चवीचं झटपट असं वांग्याचं भरीत तयार झालंय. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम वांग्याचं भरीत छान अशा गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करूयात. या भरतामध्ये आपण टोमॅटो घातलेला असल्यामुळे हलकासा आंबटपणा आहे, त्यासोबत शेंगदाणे छान असे खमंग भाजून घेतलेला असल्यामुळे शेंगदाण्यांचा क्रंचीपणा लागतो. यामुळे हे वांग्याचं भरीत चवीला अतिशय भन्नाट लागतं. त्यामुळे तुम्ही एकदा तरी ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. आता या वांग्याच्या भरतांसोबत आमच्याकडे रोडगे म्हणजेच बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. ती भाकरी कशी बनवायची हे तुम्हाला पटकन दाखवते. त्याकरिता एका पसरट आकाराच्या ताटामध्ये जेवढे नैवेद्य बनवायचं तेवढं पीठ घ्यायचं, यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचंय आणि अगदी जास्तच पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही, अगदी खव्याप्रमाणे हे पीठ मऊसूत भिजवून घ्यायचंय. जर भाकरीचं पीठ जास्त पातळ मळलं गेलं तर भाकरी व्यवस्थित थापता येत नाही आणि घट्टसर मळलं तर भाकरीला चिरा जातात. त्यामुळे पीठ हे व्यवस्थित असं मऊसूतच भिजलेलं असावं.
बघा या स्वरूपाचं. लगेच याचे छोटे छोटेसे उंडे तयार करून घेऊयात. साधारणतः आपल्याला हे रोडगे किती साईजचे बनवायचे ना त्यानुसार. आता लगेचच याची सेम पद्धतीने आपण जशी भाकरी थापतो तशीच भाकरी थापून घ्यायची आहे. गरज वाटल्यास दोनही साईडने कोरड्या पिठाचा वापर करू शकता. तुम्ही जर नवशिके असाल, भाकरी थापता येत नसेल तर शक्यतो खाली पोळपाटाचा किंवा लाकडी चॉपिंग बोर्डचाच वापर करावा. यावर भाकरी पटकन पुढे सरकते आणि व्यवस्थित थापता येते. थापलेली भाकरी लगेचच गरम करून घेतलेल्या तव्यावर घालूयात. भाकरी थापत असताना जी साईड खालची होती जास्त पिठाची ती साईड आपल्याला वरच्या साईडने टाकायची आहे आणि ज्या वेळेला भाकरी छान अशी हलकीशी कोरडी होईल, भाजल्यासारखी होईल, त्यावेळेला आता वरील साईडने पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यानंतर लगेचच ही भाकरी पलटवून टाकायची, दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची. आता ही खालची साईड आहे ती व्यवस्थित अशी एकसारखी खमंग भाजून घ्यायची आहे, कारण वरची साईड आपण पूर्णतः भाजून घेतलेली नव्हती. बघा खालची साईड व्यवस्थित खमंग भाजली गेली, दोनही भाकरी व्यवस्थित भाजल्या गेल्यात. आता या भाकरी तव्यावरून काढून घ्यायच्या आणि डायरेक्ट गॅसवर भाजायच्या आहेत. त्यावेळेला या मस्त अशा खरपूस भाजल्या जातात. जर तुम्हाला गॅसवर भाकरी डायरेक्ट भाजायच्या नसतील तर तव्यावरच तुम्ही ही दुसरी साईड देखील पुन्हा एकदा भाजून घेऊ शकता. छान अशी भाकरी टम्म फुलते. तुम्हाला जर बाजरीची भाकरी डिटेलमध्ये शिकून घ्यायची असेल, समजून घ्यायची असेल तर त्याकरिताचा व्हिडिओ किंवा त्याची रेसिपी मी अगोदरच चॅनलवर शेअर केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तयार झालंय आपलं चमचमीत असं वांग्याचं भरीत आणि त्याचसोबत रोडगे म्हणजे छोटीशी भाकरी. आमच्याकडे नैवेद्यामध्ये 5 किंवा 7 भाकरी ठेवल्या जातात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती तुम्ही वापरू शकता.
अतिशय भन्नाट चवीचं कमी फाफट पसाऱ्यात देखील खूपच सोप्या पद्धतीने आपण हे वांग्याचं भरीत बनवलंय. तुम्ही ही आजची रेसिपी या चंपाषष्ठीला आणि यानंतर देखील नक्की ट्राय करून बघा, कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. तयार केलेल्या रेसिपीचे फोटो तुम्ही माझ्या इन्स्टा पेजला त्याचसोबत फेसबुक पेजला देखील टॅग करू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.